महिला आणि बाल विकास विभागाकडनं राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा असा हप्ता आजपासून मिळणार आहे. याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे सर्व पात्र महिलांचं लक्ष लागलेलं होतं. त्यांना या निमित्तानं दिलासा मिळेल. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिन्याचा हप्ता हा देण्यासंदर्भात माहिती दिली आहे.
माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये जमा झालेत. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का?
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारची मोठी घोषणा, निर्णय जाहीर झालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे येणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री साहेब यांनी स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, आता लाडक्या बहिणींनो एक नाही दोन नाही तर तुम्हाला तीन हप्ते भेटणार आहेत. या ठिकाणी बघा, सरकारने निर्णय पण जाहीर केलेला आहे व सांगितलं आहे प्रत्येक बहिणीला आता हा हप्ता पोहोचणार आहे. यामध्ये पहिला हप्ता नोव्हेंबरचे दीड हजार डायरेक्ट मंजूर केलेले आहेत. आता दुसरा हप्ता डिसेंबरचे दीड हजार, हे टोटल तीन हजार रुपये दोन हप्त्याचे झाले. मात्र तिसरा एक हप्ता येणार आहे तो म्हणजे गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये लाडक्या बहिणीला भेटणार आहेत. हे सर्व पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. मात्र सरकारने पहिल्या टप्प्यासाठी चौदा जिल्हे आणि पासष्ट तालुके निवडलेले असून सर्वात आधी या चौदा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यामध्ये हे पूर्ण पैसे जमा केले जाणार आहेत. आता यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का ते बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत असेल तर डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यात येतील आणि गॅस सिलेंडरचे पण सर्वांनाच आठशे तीस रुपये सरकार देणार आहे. मात्र सरकारने सांगितलेले काही कामे देखील तुम्हाला करावी लागणार आहेत तरच हे पैसे भेटणार आहेत, अन्यथा तुमचं नाव यादीमध्ये येणार नाही हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आता सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट. तर बघू शकता या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला मोठा दिलासा आता नक्कीच मिळतो. इकडे बघू शकता चौदा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यामध्ये पूर्ण रक्कम माता भगिनींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जमा होईल. दीड हजार रुपये मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून डायरेक्ट मंजूर आता होत आहेत. यामध्ये लवकरच डिसेंबरचे पण दीड हजार आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यावरती येणार आहेत. आता ही सर्व रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता काळजी करू नका, फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सरकारने सांगितलं आहे की जर बहिणीला पैसे पाहिजे असतील तर लाडक्या बहिणींनी ही दोन कामे करावी लागतील. सरकारने सांगितलेली ही दोन कामे जर लाडक्या बहिणींनी केली नाहीत तर त्यांच्या बँक खात्यावरती नोव्हेंबरच्या हप्त्याचे पण पैसे येणार नाहीत आणि डिसेंबरच्या पण हप्त्याचे पैसे येणार नाहीत असं सरकारने सांगितलंय. कारण की आता सरकारने जुन्या याद्या सर्व काय काढून टाकलेल्या असून आता नवीन याद्या तयार केलेल्या आहेत व नवीन याद्यामध्ये सरकार लाडक्या बहिणींना आता तपासूनच घेत आहे. सर्वांना आता घेणार नाही. ज्यांनी कोणी सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली असतील त्यांचंच नाव आता यादीत येणार आहे व यादीत नाव आलं की लगेच तुम्हाला दीड हजार रुपये नोव्हेंबरचे, डिसेंबरचे दीड हजार रुपये आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये नक्की मिळणार आहेत. मग आता हे सर्व पैसे पाहिजे असतील तर नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी काय करूयात आपण, नेमके पैसे सरकारच्या माध्यमातून कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये आणि पासष्ट पासष्ट तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूया. जर या चौदा जिल्ह्यांच्या आणि पासष्ट तालुक्यांची यादी तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट हे सर्व पैसे भेटणार आहेत. कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची तुम्हाला आता कसलीच गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता स्पष्टपणे यादी आलेली असून सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे की लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यात आता येणार आहे. मुख्यमंत्री साहेब यांचा निर्णय झाल्याने बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्व लिस्ट आता सरकारने सादर करताच बहिणीला दिलासा मिळाला. या ठिकाणी बघा सरकारने लिस्ट जाहीर केल्यामुळे सर्वांना चांगला दिलासा पण मिळालेला असून सर्व बहिणीच्या बँक खात्यात एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते आता नोव्हेंबरचे दीड हजार रुपये मंजूर केले आहेत. एवढंच नाही तर सरकारने डिसेंबरचे पण दीड हजार रुपये आता मंजूर करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. टोटल दोन हप्त्याचे डायरेक्ट आता तीन हजार रुपये हे दोन टप्प्यात येणार आहेत. आणि एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण पैसे या चौदा जिल्ह्यात सर्वात आधी जमा केले जाणार आहेत. जर या चौदा जिल्ह्यात तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट हे सर्व हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. मग आता आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, ती यादी बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिल्ह्यांची तालुक्यांची यादी सरकारने दिलेली आहे व ती यादी आता मी तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवणार आहे. तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्याचं नाव एकनाथ शिंदे यांनी त्या यादीत घेतलंय का नाही. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव घेतलेलं असेल तर तुम्हाला नोव्हेंबरचे एक हजार पाचशे रुपये कोणत्या क्षणी मिळतील आणि डिसेंबरचे लगेच एक हजार पाचशे तुमच्या जिल्ह्यासाठी सरकार मंजूर करणार आहे. टोटल तीन हजार रुपये हे दोन हप्त्याचे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती आता पूर्णपणे जमा केले जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा एक मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. सर्वात आधी आपण पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी बघूया, त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती बघूयात, कारण ती दोन कामे जर केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. सरकारने आता नवीन तीन कडक नियम लावल्यामुळे बऱ्याच बहिणींचा हप्ता कायमचा बंद केला जाणार आहे. जर तुम्हाला पण वाटत असेल आपला पण हप्ता सुरू राहायला पाहिजे, आपल्याला पण दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटायला पाहिजे, तर आता सरकारने सांगितलेली लवकरात लवकर तुम्हाला ही दोन कामे आता शंभर टक्के करावीच लागणार आहेत. एकदम कडक निर्णय सरकारने घेतलेला आहे व जर तुम्ही ती दोन कामे केली तर लगेच तिकडे सरकारला कळणार आहे की यांनी ही दोन कामे केलीत, यांना लगेच तिकडून पैसे टाकण्याचे टाकण्याचे आदेश सरकार देणार आहे. व जर तुम्ही सरकारने सांगितलेली ती दोन कामे केली नाहीत तर लगेच तिकडे सरकारकडे मेसेज जाईल की या बहिणीने ही कामे केली नाहीत, मग तिकडून लगेच तुमचा हप्ता बंद करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील, अंगणवाडी सेविकांना सूचना दिल्या जातील आणि तुमचा हप्ता हा एकदा दोनदा नव्हे तर कायमचाच हा बंद केला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची आहे व लवकरात लवकर सरकारने सांगितलेली ती दोन कामे देखील पूर्ण करून घ्यायची आहेत. मग आता नेमके कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी सर्वात आधी आपण पैसे वाटप होणारे कोणते चौदा जिल्हे आहेत आणि पासष्ट तालुके आहेत त्यांची नावे बघूयात. तर बघा आता या ठिकाणी यादी आलेली असून पैसे वाटप होणारे जिल्हे तालुके सरकारने जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये इकडे बघा पैसे वाटपाच्या यादीतील आता पहिला पहिला जिल्हा, दुसरा जिल्हा आणि तिसरा जिल्हा कोणता आहे ते पण जाहीर झालेला आहे. तर बघा पहिला जिल्हा सरकारने जाहीर केलेला आहे म्हणजे वाशिम जिल्हा. जर तुम्ही या वाशिम जिल्ह्यातील राहणारे असाल तर वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. एवढंच नाही, गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये पूर्ण आता मिळणार आहेत. हे गॅस सिलेंडरचे पैसे आम्ही सर्व बहिणींना देण्यासाठी तयार आहोत असं सरकारने सांगितलंय. म्हणजे सर्व पैसे आता बँक खात्यात येऊन जातील, तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तसा दिलासा देणारा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आपण बोलू शकतो. तर इकडे बघा आता दीड हजार रुपये मंजूर केलेले आहेत. ते कशाचे, तर नोव्हेंबरच्या हप्त्याचे आता हे दीड हजार रुपये वाशिम जिल्ह्यात जमा होतील. त्यानंतर लगेच दीड हजार रुपये सोडण्यात येतील डिसेंबरचे, हे पण जमा होतील आणि गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये डायरेक्ट जमा होतील असं सरकारने सांगितलंय. पण बघा आधी गॅस सिलेंडरचा हप्ता सर्वांना मिळत नव्हता. मागच्याच महिन्याचा विचार केला तर बऱ्याच जणांना मिळत नव्हता. मात्र आता इथून पुढे सर्वच बहिणीला एकनाथ शिंदे ही गॅस सिलेंडरचा हप्ता देणार आहेत. आठशे तीस रुपयांचा हप्ता सर्वच बहिणीच्या बँक खात्यावरती येणार आहे. मात्र तुम्हाला काय करायचं आहे, काही कामे करायची आहेत, त्यासाठी पात्र ठरण्यासाठी तुम्हाला दोन तीन कागदपत्रे लागतील. ती असतील तर डायरेक्ट तुमचा हप्ता मंजूर केला जाणार आहे. मग आता कोणती तीन कागदपत्रे लागतील जेणेकरून गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मंजूर होतील ती पण तुम्हाला माहिती देतो. म्हणजे काय होईल, यावेळेस तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे नक्की मिळतील, कारण सरकार आता सर्वच बहिणींना देण्यासाठी तयारी करत आहे व सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडरचा पण हप्ता पूर्ण जमा करण्यासाठी सरकारचा निर्णय आता बघायला मिळत आहे. ती माहिती आपण पुढे जाणूनच घेऊयात. तर चला आता पैसे वाटप होणारे आणखीन पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी बघूयात. आता फक्त राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे, त्यांना सर्व काही माहिती आता व्यवस्थितपणे समजणार आहे. तर चला पाहूयात. तर बघू शकता आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे. पुढचा जिल्हा या ठिकाणी बघू शकता ठाणे जिल्हा. जर तुम्ही या जिल्ह्यातील राहणारे असाल तर ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहे. दीड हजार रुपये नोव्हेंबरचे बघा मंजूर मुंबई बैठकीतून केलेले आहेत. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आहेत म्हटलं ते तर काय कमी पडू देणारच नाहीत. आता या ठाणे जिल्ह्यात एक ना एक प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. दीड हजार रुपये नोव्हेंबरचे, अजून दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यात डिसेंबरचे, असे दोन हप्त्याचे डायरेक्ट सरकार. आता तुम्ही म्हणत असाल दोन हप्त्याचे सरकार एकदम सोबत पैसे देण्यासाठी का निर्णय घेत आहे, तर त्याचं कारण म्हणजे एकदा जर दोन महिन्याचे पैसे देऊन टाकले तर पुन्हा डायरेक्ट सरकारला जानेवारी फेब्रुवारीच्या हप्त्याची पूर्ण तयारी करता येते. कारण आता ही वर्ष संपण्या संपण्यातच जमा आहे, कारण नोव्हेंबर संपल्यानंतर डिसेंबरचा महिना राहतो, मग ते दोन्ही हप्ते एकदा दिले की मग काहीच अडचण राहत नाही. या महिन्याचं सर्व टेन्शन सरकारच्या मागचं पण जातं. त्यामुळे सरकारने आता ही तीन हजार रुपये देण्याबाबतचा निर्णय घेतल्याचा आता बऱ्याच सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे काळजी करू नका, पण ज्यांच्या जिल्ह्याचं नाव यादीत असेल त्यांनाच हे पैसे सर्वात आधी भेटणार आहेत, हे देखील लक्षात घ्या. आता यादीत आपला जिल्हा आहे का तालुका आहे का ते तुम्ही लक्ष देऊन बघू शकता. आता पैसे वाटपाच्या यादीतील ठाणे जिल्हा, त्यानंतर पालघर जिल्हा बघा, पालघर जिल्ह्याचं पण नाव आता यादीत आलेलं आहे. या पालघर जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे माता भगिनींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सर्व पैसे आम्ही देऊन टाकणार आहोत, सरकारचं म्हणणं आहे. पालघर जिल्ह्यात देखील एक ना एक महिलाला आता चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. पूर्ण रक्कम आता बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाईल. सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आता सर्व लाडक्या बहिणीसाठी, माता भगिनींसाठी ही राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर इकडे बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका अजून एक जाहीर झालेला आहे. पुढचा एक जिल्हा लातूर जिल्हा बघा, तुम्ही जर या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात आता सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. दोन हप्त्याचे तीन हजार रुपये याही ठिकाणी वाटप होणार असून मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांचा देखील मोठा निर्णय आता बघायला मिळत आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता आता करत बसू नका. सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारने आता तुमच्यासाठी केलेली आहे. सर्वात मोठा दिलासा आता राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी बघायला मिळत आहे, कारण की आता सरकारने पूर्णपणे जाहीर करून ही माहिती पण दिलेली आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी आपण जाणून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आता जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होईल. आता फक्त तीन मिनिटापेक्षा कमी व्हिडिओ राहिलेला आहे, म्हणजे बघा अडीच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला अडीच मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमके कोणती दोन कामे करायची आहेत आता ती पण तुम्हाला माहिती देतो. म्हणजे काय होईल, ही जर तुम्ही दोन कामे केली तर सर्व पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं आणि ही कामेच केली नाही तर तुमचा हप्ता बंद होईल. पुन्हा काही तुम्ही केलं तरी हप्ता सुरू होणार नाही. त्यामुळे आताच लक्ष देऊन बघा, काळजीपूर्वक बघा. सरकारचा निर्णयच आता जाहीर झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक बहिणीला एक चांगला दिलासा आता सरकारच्या माध्यमातून मिळत आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर चला नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. मात्र अजून पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणत्या जिल्ह्यात व सरकारने काय सांगितलं आहे, किती वाजून किती मिनिटाला पैसे जमा होणार आहेत ती माहिती आपण पाहूया. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाख बहिणींच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. एवढेच नाही तर चौदा जिल्ह्यांमध्ये आणि पासष्ट तालुक्यांमध्ये पैसे सर्वात आधी येतील, त्याबाबतची यादी देखील आलेली आहे. बघा आता जर या पंच्याहत्तर लाख बहिणींच्या यादीत तुमचं पण नाव आलं तर डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार मिळणार. जर पंच्याहत्तर लाख बहिणीच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं नाही तर तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला फक्त नोव्हेंबरचाच एक हप्ता दीड हजार रुपयांचा मिळेल, तीन हजार रुपये भेटणार नाहीत. मग आता तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असतील तर या पंच्याहत्तर लाख बहिणींच्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. मग आता या पंच्याहत्तर लाख बहिणींच्या यादीत नाव येण्यासाठी तुम्हाला काही अशी कामे करायची आहेत, ती खूपच छोटंसं काम आहे, घर बसल्या पण करू शकता किंवा तुम्ही सी एस सी केंद्रावरती जाऊन ते देखील करू शकता. म्हणजे तुम्हाला दीड हजार रुपयाऐवजी डायरेक्ट तीन हजार रुपये मिळतील आणि गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळेल. तर चला आता नेमके कोणती कामे करावी लागतील जेणेकरून हे पैसे सर्व आपल्या बँक खात्यात जमा होतील ती पण माहिती आता तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर पंच्याहत्तर लाख बहिणींच्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी पैसे वाटप होणाऱ्या अजून एका पुढच्या जिल्ह्यांची तुम्हाला यादी दाखवतो. तर बघा आता पुढची एक यादी आलेली आहे, त्यामध्ये पुढील एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांना जसे डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटप केले तसेच लाडक्या बहिणींना आता डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे देण्यात येणार आहेत. ही डीबीटी प्रक्रिया अशी आहे की यामुळे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती अकाउंटवरती हे सर्व पैसे आता जे आहे ते लवकरात लवकर जमा होऊन जातील. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. तर यामध्ये बघा पैसे वाटपाच्या यादीतील पुढील एक जिल्हा आहे तो म्हणजे सांगली. आता बघा या सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी मित्रांना दिलासा मिळणार आहे. सांगलीमध्ये आता पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारची मोठी घोषणा झालेली आहे. सांगली जिल्ह्यातील एक ना एक लाडकी बहीण आता खुश झालेली असून या ठिकाणी दीड हजार रुपये नोव्हेंबरचे मंजूर केलेले आहेत. एवढंच नाही, डिसेंबरचे पण दीड हजार रुपये आता मंजूर होणार असून दोन टप्प्यात हे पैसे मिळतील. सर्वात आधी नोव्हेंबरचे जमा झाल्यानंतर त्यानंतर लगेच डिसेंबरचा हप्ता जाहीर होऊन त्याचे दीड हजार टोटल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात आता येऊन जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता बघायला मिळत आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील अजून काही तालुके आहेत, त्यामध्ये जत तालुका, जर तुम्ही या तालुक्यातील राहणारे असाल तर याही ठिकाणी पैसे आता सर्वात आधी जमवणार आहेत. या ठिकाणी बघू शकता अर्थमंत्र्यांची चेकवर सही झालेली आहे. सर्व रक्कम आता वितरणास सरकारकडून मान्यता देखील मिळाल्याने सर्व पैसे आता येणार आहेत, पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. यामध्ये बघू शकता काय सांगितलं आहे, सर्वात आधी नोव्हेंबरचे दीड हजार जमा होतील. त्यानंतर खाली बघू शकता काय सांगितलं आहे, लगेच डिसेंबरचे दीड हजार आणि हे झाल्यानंतर लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे सर्व पैसे माता भगिनींना सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. आता यादीमध्ये नाव येणं पण गरजेचं आहे आणि तुम्हाला ही दोन कामे आता तात्काळ करावी लागतील तरच हे सर्व पैसे भेटणार आहेत. मात्र ही दोन कामे जर केले तर डायरेक्ट तीन हजार रुपये दोन हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही सर्व रक्कम शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती येणारच आहे. तर चला आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आणि दोन हप्त्याचे तीन हजार रुपये देखील मिळवण्यासाठी काय करायचं, यासाठी कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला आता एका मिनिटामध्ये लगेच सांगत आहे. आता फक्त राहिलेला अडीच मिनिटाचा सॉरी सॉरी दीड मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा.
तर बघू शकता या ठिकाणी आता तुम्हाला पहिलं काम कोणतं करायचं आहे, तर पहिलं काम आदिती तटकरे यांनी सांगितलेलं करायचं आहे. आदिती तटकरे म्हटलं की प्रत्येक लाडक्या बहिणीने आपलं आधार कार्ड जे असतं आधार कार्ड आपल्या मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. जर तुम्ही आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं नाही तर मोठी अडचण निर्माण होणार आहे. तात्काळ जेवढं होईल तेवढं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, बँक खात्याशी संलग्न करा, कसलीच अडचण राहणार नाही. जर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं तर पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के आता येऊन जाणार आहे. त्यानंतर दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपला आधार नंबरचा असतो बँक खात्याशी संलग्न करा. तुम्हाला ते एवढं काम करावं लागेल, म्हणजे डीबीटीतून पैसे येणार आहेत, तिकडून पैसे पाठवले आणि तुमचा आधार नंबर बँक खात्याशी संलग्न असला की लगेच तिकडून कळणार की हे संलग्न आहे, त्यामुळे काय अडचण नसल्यामुळे पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे ई केवायसी. तर इकडे बघा, ई केवायसी देखील आता करणे गरजेचे आहे. जर ई केवायसी केली नाही तर अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे तात्काळ बहिणीनो ई केवायसी पण करून घ्या. ई केवायसी केल्यानंतर जसे सरकार पैसे वाटपाचे निर्णय घेईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यावरती टोटली पूर्ण जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे आताच लवकरात लवकर ई केवायसीचं देखील काम करा, जेणेकरून पूर्ण पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे हे दोन तीन कामे तुम्हाला करायची आहेत. तर चला, सरकार आता जी पैसे देणार आहे दोन टप्प्यामध्ये देणार आहे. पहिल्या टप्प्यात लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरची, त्यानंतर डिसेंबरचे आणि गॅस सिलेंडरचे तर पैसे भेटतील. गॅस सिलेंडरचे पैसे भेटण्यासाठी महिलेच्या नावावरती तुम्हाला गॅस सिलेंडर करावं लागेल. त्यानंतर ते गॅस सिलेंडरचं जे पासबुक असतं ते तुम्हाला आता न्यावं लागणार आहे. सी एस सी केंद्रावर जायचं, ई केवायसी करायची आहे. जर तुम्ही त्यामध्ये पात्र ठराल तर डायरेक्ट पैसे तुम्हाला भेटणार आहेत, काळजी करण्याची गरज पडणार नाही. तर अशाच अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व लक्ष देऊन बघा. प्रत्येक दहा ते बारा जणांकडे हा व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण सर्व पैसे मिळतील. तोपर्यंत धन्यवाद.